प्रभाग तीन मधून उमेश महाजन उमेदवारी करणार असून टक्केवारीला थारा नाही, निधी आणून विकास साधणार, पत्रकार परिषदेतून उमेश महाजन यांची ग्वाही. आगामी मनपा निवडणुकीत प्रभाग क्रमांक तीन मधून उमेदवारी करण्याची इच्छा असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस उमेश महाजन यांनी सांगितले. पक्षश्रेष्ठींनी तशी इच्छा व्यक्त केली असून यंदा निवडणुकीत लढण्याचे निश्चय केला आहे. जनतेने संधी दिल्यास प्रभागात जास्तीत जास्त निधी आणून सर्वांगीण विकास साधला जाईल, असं टक्केवारीला थारा दिला जाणार नाही असे देखील त्यांनी स्पष्ट केले. या पत्रकार परिषदेत प्राध्यापक अण्णा माडी, सुरेश महाजन, उमेश महाजन उपस्थित होते. तर यावेळेस उमेश महाजन यांनी सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ग- संघटनात्मक ताकद आणि कार्यशैली पाहता यंदा महापौर हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच असेल असेल असे सांगितले. तर पुढे त्यांनी सांगितले की माझी एन जी ओ कार्यरत असून तिच्या माध्यमातून पोलीस बांधवांसाठी व इतर सामाजिक उपक्रम देखील राबवित आहेत. कारागृहातील कैदी बांधवांसाठी देखील, अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी देखील त्यांनी कार्य केले असून पत्रकार बांधवांसाठी देखील नववर्षाच्या शुभ मुहूर्तावर विशेष विमा पॉलिसी देखील योजना राबविण्याचे त्यांनी जाहीर केले. तर राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक असा सर्वच क्षेत्रात आपले काम आहे. त्यामुळे यंदा प्रभाग क्रमांक तीन मधून मनपा निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी या ठिकाणी पक्षश्रेष्ठी, ज्येष्ठ नेते व प्रभारी यांच्याकडे इच्छा व्यक्त केली आहे. तर प्रभाग तीन मधील नागरिकांच्या विकासासाठी आणि समस्यांचे कायमस्वरूपी तोडग्यासाठी काम करणे हेच माझे ध्येय राहील असे उमेश महाजन यांनी पत्रकार परिषदेतून सांगितले.
यांनी वसवलेलं धुळे शहर म्हणजे जयपूरनंतर भारतात दुसरा क्रमांक लागत असेल तर धुळे शहराचा. आणि या धुळे शहराचं जे ओरिजिन आहे, जे मूळ आहे, ते जुने धुळे. आणि या जुन्या धुळ्यात माझे आजोबा तसेच माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांचे आजोबा गोविंदा जुलाल पाटील आणि शंकरराव राघव महाजन यांचे जे वडील होते, या लोकांनी जुन्या धुळ्याची धुरा सांभाळलेली होती. महसूलची, वाटपाची आणि जे वेगवेगळे टॅक्सेशन गोळा करण्याची तसेच सर्व जनतेची काळजी घेण्याची जी जबाबदारी होती, इंग्रज सरकारने या दोघं परिवारांकडे दिलेली होती, अं, गोविंदराव जगा पाटील साहेब आणि शंकरराव राघव महाजन. आणि जुने धुळे आजही धुळे शहरातील अनेक सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय घडामोडींसाठी केंद्रबिंदूच ठरत आहे. मी गेम चेंजर जो म्हणतं ते जुने धुळे. अनेक अ, चांगल्या वाईट कारणांनी जुने धुळे फेमस आहे. आणि अशा या जुन्या धुळ्यात जुनं एकविरा देवीचं स्थान पण जुन्या धुळ्यातच आहे. मानाचा धुळ्याचा गणपतीही जुन्या धुळ्यातच आहे. तसेच what we से, अनेक दिग्गज राजकारणी, समाजकारणी जुन्या धुळ्यातच घडलेले आहेत आणि अशा जुन्या धुळ्याचा थोर वारसा घेऊन जुन्या धुळ्याचा प्रतिनिधी म्हणून धुळे महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटातर्फे वॉर्ड क्रमांक तीन जुने धुळे वरखेडी या प्रभागातून निवडणूक लढवण्यासाठी मी आमच्या पक्षाचे प्रभारी निरीक्षक सन्माननीय मंत्री नामदार माणिकरावजी कोकाटे साहेबांसमोर आणि तसेच नवनियुक्त झालेले आमचे सुकाणू समितीचे अध्यक्ष फारुख शाह साहेब, शरद पाटील सर, श्यामदादा सनेर या सगळ्यांसमोर मी व्यक्त झालोय की हा यंदा मला निवडणूक लढवायची आहे. सामाजिक आणि राजकीय कार्यात मित्रांनो मी आजपासूनच नाही तर दोन हजार पाच साली जसं जयपूर कॉलेजचं माझं शिक्षण संपलं त्यानंतरच मी सामाजिक कार्यात वाहून घेतलेलं आहे. गेले पंधरा वर्ष सुमारे दोन हजार अकरा पासून तर आज पाहतो मी पोलीस मित्र म्हणून भूमिका पार पाडलेली आहे. पोलिसांना बंदोबस्त असणाऱ्या पोलिसांना मी जेवणाचा पण कार्यक्रम केलेला आहे. धुळे शहरातली एक संभाव्य दंगल रोखली म्हणून पोलीस प्रशासनाने मला पोलीस मित्र पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेले दोन हजार सोळा साली. सन्मान्य साहेबराव पाटील साहेब तेव्हा एस पी होते आणि दादा भुसे साहेब पालकमंत्री होते धुळे शहराचे. आणि या दरम्यान बरेच स्थित्यंतर आले, प्रत्यंतर आले, माझ्यावर बरेच अप्स अँड डाऊन्स आले. या सर्व गोष्टींना टिकून फायनान्शियली मी डाऊन झालो, बरेच आरोप झाले, त्यातनं अनेक याच्यातनं मी बाहेरही पडलो. परंतु सद्यस्थितीत धुळे शहराचं एकंदरीत राजकारण बघतात मी मित्रपरिवाराशी पण सोशल मीडियाच्या द्वारे चर्चा केली, प्रत्यक्षात चर्चा केली, वरिष्ठांचा सल्ला घेतला. प्राध्यापक अण्णा गजमन माळी सर हे आमच्या समाजातील ज्येष्ठ विचारवंत असून शाहू फुले आंबेडकर विचाराचे एक प्रगल्भ नेते म्हणून भुजबळ साहेब हे त्यांचा सन्मान करतात. तर या अशा सगळ्या लोकांशी विचारविनिमय करून मी निर्णय ठर घेतला आहे की ठीक आहे, यंदा दोन हजार पंचवीस साली सॉरी दोन हजार सव्वीस जानेवारीत होऊ घातलेल्या निवडणुकीत आपण प्रत्यक्षपणे पक्षाने आदेश दिल्यानुसार काम करायचं आहे आणि नगरसेवकाच्या निवडणुकीसाठी तयारी करायची आहे. तर त्याच्यात बरेच चॅलेंजेस असणार आहेत. आतापर्यंत मी अनेक कामं केली, त्या सगळ्याच कामांना मी मित्रांनो प्रसिद्धी दिली नाही किंवा देण्याची इच्छा नव्हती, काही कार्यक्रमांना देऊ शकलो नाही. काही वेगळ्या गोष्टी असतात, स्ट्रॅटेजी असतात. असो पक्षांतर्गतही अनेक पक्ष असतात, पक्षातीलच काही ज्येष्ठांनी वरची मंडळी आलेल्यावर प्रसिद्धी न देणे, वर वरिष्ठांसमोर वक्तव्य करू न देणे, की जेणेकरून वरच्यांच्या नजरेत आपण हायलाईट नको व्हायला, या गोष्टींची प्रामुख्याने त्यांनी काळजी घेतलेली आहे. असो, पण कितीही झाकलं तरी कोंबडं आरवल्याशिवाय राहत नाही मित्रांनो. त्याप्रमाणे अविरतपणे सामाजिक कार्य, राजकीय कार्य चालू असणार आहे. धुळे शहराचा मानाचा खुनी गणपती असलेल्या गणपती मंदिराचा देवाच्या आशीर्वादाने दोन वेळा अध्यक्ष झालो आणि त्या अध्यक्षपदाच्या काळात गेल्या दीडशे वर्षाच्या काळात गणरायाच्या उत्सवात ज्या विधी परंपरा उत्सव झालेले नव्हते ते मी राबवले यशस्वीरित्या. पोलीस प्रशासनाचा तिथे पुरस्कारही मिळाला दोन नंबरचा.
तसेच मित्रांनो, आज ज्या बैठकीचं मी आयोजन केलेलं आहे ते यासाठीच की धुळे शहरातील एकंदरीत राजकीय परिस्थिती बघता मागील जे सरकार होतं महापालिकेवर त्यांच्याविषयी बऱ्याच लोकांच्या मनात नाराजगी आहे आणि जी सुकाणू समिती माननीय प्रदेशाध्यक्ष तोटकरे साहेबांच्या आदेशानुसार, अजितदादांच्या आदेशानुसार, भुजबळ साहेबांच्या आदेशानुसार जी सुकाणू समितीचं इथे चलन झालेलं आहे, कारवाई झालेली आहे, त्या समितीचा आणि सर्व जुन्या नव्या पदाधिकाऱ्यांचा समन्वय बघता आत्मविश्वास आलाय की धुळे शहराचा यंदाचा महापौर नक्कीच हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचा असणार आहे. त्याबद्दल शंका नाही, त्याबद्दल व्यूहरचना रचल्या जात आहे आणि सर्वसमावेशकच असं भूमिका असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार हा गट जो आहे तो छत्रपती शिवराय, शाहू फुले आंबेडकर या तत्वांवर चालणारा पक्ष आहे. त्यामुळे सामाजिक सौहार्द आणि ऐक्य ठेवूनच भावी शहराची वाटचाल होणार आहे. मित्रांनो, माझ्या एन जी ओ मार्फत मी पोलीस बांधवांसाठी अनेक कार्यक्रम आतापर्यंत घेतले, परंतु आपणास सांगण्यास अत्यंत आनंद होतोय की पत्रकार बांधवांसाठी मी मागे दोन तीन पत्रकार बांधवांसाठी ओरली चर्चा केली होती की पत्रकार बांधवांसाठी मला काय करायचंय. तर मी सन्माननीय गर्दे साहेबांच्याही कानावर हा विषय टाकला, काल डिस्कस केला, त्यांनी हिरवा कंदील दिला मला, त्याबद्दल साहेब मी आपले आभार मानतो आणि सर्व पत्रकार बांधवांचे आभार मानतो. पत्रकार बांधवांसाठी माझ्या एन जी ओ मार्फत माझी बाप्पा मोरया बहुउद्देशीय संस्था म्हणून एन जी ओ आहे, दोन हजार सोळा सालापासून कार्यरत आहे. त्या एन जी ओ मार्फत प्रत्येक पत्रकार बांधवांचा वैयक्तिक आणि ऍक्सिडेंटल इन्शुरन्स आम्ही दरवर्षी काढणार आहोत आणि आमची संस्था कार्यरत असेपर्यंत ते काम निर्विवादपणे चालू असणार आहे. याची सुरुवात येत्या आर्थिक वर्षापासून त्याची अंमलबजावणी होणार आहे पाटील साहेब. आणि तसेच पत्रकारांचे जे काही प्रॉब्लेम्स असतील, कारण आपण जगभर इतरांचा मागोवा घेतो, त्या प्रॉब्लेम्सला हायलाईट करतो, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, एखाद्याचं राजकीय करिअर घडवण्यासाठी आणि घडवण्यासाठी मोलाचा वाटा पत्रकार बांधवांचा असतो. सामाजिक महत्वाच्या विषयांना हात घालणारे पत्रकार असतात. पत्रकारांनी हायलाईट केलेल्या बातम्यांमुळे अनेक बेरोजगारांना रोजगार मिळालेला आहे, अनेक वंचितांना, शोषितांना न्याय मिळालेला आहे. म्हणून पत्रकार बांधवांचा नेहमीच मी सन्मान करीत आलेलो आहे. आणि आता इन्शुरन्स काढून या रूपाने त्या ऋणातून थोडाफार मुक्त होण्याचा प्रयत्न माझी संस्था करणार आहे. आणि अनेक पुढे गोष्टी असणार आहेत की शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणे, कर्ज प्रकरण मिळवून देणे, वैयक्तिकरित्या पत्रकार बांधवांवर काही अडचणी आल्या तर त्यांना लिगल ॲडवायझर पुरवणे, या सगळ्या गोष्टी माझ्या एन जी ओ मार्फत राबवण्यात जाणार आहेत. मित्रांनो, पोलीस प्रशासनासोबत पोलीस मित्र म्हणून काम करत असतानाच मी अनावधानाने किंवा टेक्निकल म्हणतात त्याला पोलिसांच्या भाषेत, असा गुन्हा माझ्यावर दाखल झाला होता. चार महिने मी आतमध्ये होतो जेल प्रशासनात, धुळे जेलला होतो. या जेलमध्ये मला खूप शिकायला मिळालं की कैदी बांधवांचे प्रश्न काय असतात, तिथल्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न काय असतात, तुरुंग अधिकाऱ्यावर काय दबाव असतो, त्यांची काय हेळसांड होते, या सर्व गोष्टींचा अभ्यास करून माझ्या एन जी ओने गेल्या पंधरा ऑगस्ट रोजी धुळे जेल येथे देशभक्तीपर कार्यक्रमांचं, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं. तसेच प्राध्यापक अण्णा गजबन माळी सर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पूर्वाश्रमीच्या नेत्या आणि बीजेपीच्या सध्याच्या धोंड्याच्या ज्या नेत्या सौ पूजाजी खडसे यांचा आणि अण्णा माळी सरांचा मोटिवेशनल टॉक मी तिथे ठेवला. संपूर्ण जेलमध्ये मित्रांनो तुम्हाला विश्वास बसणार नाही, अतिशय आनंदाचा आणि पॉझिटिव्ह वातावरण निर्माण झालं. तर मला मुंबई येथे गृह खात्याच्या ज्या प्रधान सचिव आहेत राधिका रस्तोगी मॅम आणि विशेष पोलीस महासंचालक राज्याचे वारके साहेब, सुहासजी वारके साहेब यांनी तिथे बोलवलं. मीटिंगमध्ये मला व्यक्त होऊ दिले. प्रत्येकाला सुमारे पाच मिनिटाच्याच कालमर्यादा निश्चित केलेली होती बोलण्यासाठी मीटिंगमध्ये, पण मला साडेआठ मिनिटं व्यक्त होऊ दिलं. माझ्या स्पीचला दोन वेळा लाफ्टर आणि दोन वेळा क्लॅपिंग मिळाला, हे मी माझं भाग्य समजतो. आणि तिथेही मी जे काही सुचवलं की जेल प्रशासनासाठी पण I S O certified करण्यात यावे, जेल कैद्यांचं मानसिक शारीरिक आरोग्यावर लक्ष देण्यात यावं, हे माझ्या एन जी ओचेच भविष्यातले प्लान्स आहेत, प्रोव्हिजन्स आहेत. त्यासाठी मित्रांनो मला सर्व पत्रकार बांधवांची साथ हवी, तुमचे आशीर्वाद हवे. चांगल्या कामांसाठी मला नेहमीच पाठबळ द्या. मी जर कुठे चुकत असेल तर मला हक्काने माझ्यावर तीव्र शेरेबाजी करा, मला पर्सनली सांगा, चार चौघात सांगा. मी सदैव तुमचा कटिबद्ध असणार आहे. नगरसेवक हा विषय दूर आहे, आधी मी सर्वसामान्य जनतेचा आणि तुम्हा पत्रकार बांधवांचा, पोलीस प्रशासनाचा सेवक आहे असं मी स्वतःला मानतो. माझे कान पकडा, दोन शब्द मला तीव्र शब्दात मला सांगा आणि चांगल्या गोष्टी करण्यासाठी मला मॉरल सपोर्ट तुम्ही पत्रकार बांधवांनी द्या. आणि मित्रांनो, मी काल आपल्या अध्यक्ष साहेबांशी चर्चा केली, सॉरी झालं तुमच्याशी बोलणं नाही होऊ शकलं होतं. तर अध्यक्ष साहेबांना मी बोललो की सर म्हटलं आमा सेक्शन असतं, AMA section, A M A, ask me anything नावाचं कॉर्पोरेट पत्रकारितामध्ये असतं ते, जसं शोध पत्रकारिता असते आपली, तर हे महापाल महानगरांमध्ये या जास्त गोष्टी होत असतात कॉस्मोपॉलिटन सिटीजमध्ये. तर उत्तर महाराष्ट्रात आणि आपल्या धुळे शहरात पहिल्यांदा आपण ते सेशन इथे राबवतो आहोत. मी भाग्यवान समजतो, सगळे पत्रकार बंधू आता माझ्यासोबत उपस्थित आहे. या ॲमा सेक्शनमध्ये म्हणजे A M A, ask me anything, ask me anything, तुम्ही मित्रांनो मला धुळे शहराशी संबंधित सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, धार्मिक या कुठल्याही विषयावर प्रश्न विचारणार आहात, मनसोक्त विचारणार आहात. एवढंच नव्हे तर माझ्या खाजगी व्यक्तिगत लाईफवरही प्रश्न विचारू शकतात आणि त्यांची समर्पक अशी उत्तरे देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन. तर असा हा त्रिसूत्री आजच्या पत्रकार परिषदेचा माझा हेतू होता, कार्यक्रम होता आणि यासाठी आपण सर्व पत्रकार बांधव आले त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तर अल्पोपहाराचा.